नमस्कार. सोलापूरचं ग्रामदैवत श्री siddeshwar महाराजांच्या जीवनचरित्रावर आम्ही एका चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्या चित्रपटातील गाणी आणि त्या चित्रपटाचं ट्रेलर आम्ही आमच्या या चॅनलवर लॉन्च करीत आहोत. तेव्हा कृपया आपणास नम्र विनंती, कृपया आपण आमच्या या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करा, शेअर करावं आणि कृपया कमेंट करायला विसरू नये हे नम्र विनंती. विशेषतः तरुण वर्गाला माझी नम्र विनंती आहे की कृपया त्यांनी आम्हाला सर्वतोपरी सहकार्य करावं. आणि पुन्हा एकदा हात जोडून नम्र विनंती, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, मनःपूर्वक आभार. एक नम्र सूचना आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन फॉर्म दिलेले आहेत. एक फॉर्म लहान आहे, दुसरा फॉर्म मोठा आहे. जमलं तर आपण दोन्ही फॉर्म भरून आम्हाला सहकार्य करावं, म्हणजे त्या फॉर्मच्या आधारे आपणाशी सुसंवाद साधणं सोपं जाईल. त्या फॉर्मच्या आधारे इव्हेंट मॅनेजमेंट करणं सोयीस्कर होईल. तेव्हा कृपया दोन्ही फॉर्म भरून आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.